सच्चिदानंद या शब्दामध्ये झालेल्या संधीबद्दल खालील विधाने अभ्यासा. पहिलं विधान बघा मित्रांनो, हे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. ठीक आहे, हे जे वाक्य आहे हे अगदी बरोबर आहे, हे विधान अगदी बरोबर आहे, कारण सच्चिदानंद हे व्यंजन संधीचंच उदाहरण आहे. हे तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे, हे सुद्धा अगदी बरोबर आहे, कारण सच्चित आणि त्याच्या पुढे आनंद, सच्चित अधिक आनंद, आणि हा त जो आहे या तच्या ऐवजी त्याच्या वर्गातलं तिसरं व्यंजन द येते आणि संधी होतो, म्हणजे हे तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे. सच्चिद अधिक आनंद असा या शब्दाचा संधी विग्रह आहे, हे चुकीचं आहे. इथे सच्चित पाहिजे, तचा द होतो नंतर, इथे काय पाहिजे सच्चित, ओके, इथे द आहे त्यामुळे हे बरोबर होणार नाही. त्याच्यानंतर सच्चित अधिक आनंद हे सुद्धा चुकीचं आहे, कारण इथे त ला हलंत केलेलं नाही, तचा पाय मोडलेला नाही, व्यंजन संधीचं उदाहरण आहे, त्यामुळे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हा व्यंजनच असतो, त्यामुळे याचा पाय मोडलेला पाहिजे, तो इथे दिलेला नाही. याचा अर्थ हे दोन्ही विधानं चूक आहेत. ठीक आहे, इथे सच्चितमध्ये त हलंत पाहिजे आणि इथे सच्ची द नाही त पाहिजे, कारण इथे त जो आहे या तचा द होतो, तच्या ऐवजी तिसऱ्या वर्गातलं व्यंजन येते आणि म्हणून हे तृतीय व्यंजन संधीचं उदाहरण आहे. ओके, आणि म्हणून ए आणि बी हे आपलं उत्तर असेल एक नंबरचा पर्याय, केवळ ए आणि बी काय योग्य आहे. Okay, yes.